चेहरा रोज फ्रेश दिसण्यासाठी नेमकं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न प्रत्येकीच्या आयुष्यात निर्माण होतो. आता बघा ना, आपलं रोजचं आयुष्य हे कधीच सेटल्ड नाही आहे, म्हणजेच आपलं routine every new day change होत राहतं. आपल्याला खूप जास्त बाहेर फिरायची इच्छा असते, आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल झालेले असतात आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती दिसून येऊ लागतो. म्हणूनच जर तुमचा चेहरा हा कायम फ्रेश दिसावा असं जर तुम्हाला वाटत असेल आणि त्यासाठी तुम्हाला कोणतेही फेससाठीचे ट्रीटमेंट्स घ्यायचे नाही आहेत, त्याचसोबत तुम्हाला इतर कोणते फेस पॅक वापरायचे नाही आहेत, तर मग नेमकं काय करायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. येऊयात मुद्द्यावर. आज मी तुम्हाला पाच अशा महत्त्वाच्या tips देणार आहे जे फॉलो केल्या तर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो कायम टिकवून ठेवू शकताय. नंबर वन, भरपूर पाणी प्या. आता बऱ्याचदा काय होतं ना, जर तुम्ही पाणी नाही प्यायला तर तुमची बॉडी काय होते, डिहायड्रेट होते, बरोबर. आता डिहायड्रेट झालेली जी बॉडी असते ना, त्या बॉडीमध्ये खूप जास्त प्रमाणात थकवा येतो आणि तोच थकवा आपल्याला जाणवू नये ह्यासाठी योग्य प्रमाणात पाण्याचं इंटेक करणं फार गरजेचं ठरतं. म्हणजेच इव्हेंच्युअली काय होणार आहे, तुम्ही व्यवस्थित पाणी प्यायला तर तुम्ही ॲक्टिव्ह राहाल आणि ॲक्टिव्ह राहिला तर तुमच्या चेहऱ्यावर ते फ्रेशनेस दिसून राहू शकतंय. नंबर टू, सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी एखादं ज्यूस प्यायची सवय लावून घ्या. आता मी सांगते की मी एव्हरी डे मॉर्निंग काय करते. आता माझ्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. एक, कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा मध ॲड करायचं आणि त्यात अर्धा लिंबाचा रस तुम्ही पिळून तसा ज्यूस प्यायचा आहे. कोमट पाण्यात प्यायचं हे लक्षात असू द्या. किंवा तर सेकंड ऑप्शन is तुम्हाला आवळ्याचा ज्यूस पिता येऊ शकतोय. म्हणजेच मी कसं करते तर कोमट पाणी घेते ग्लासभर, त्याच्यामध्ये दोन चमचे आवळा पावडर घालते किंवा तर तुमच्याकडे आवळा ज्यूस असेल तर त्यात दोन चमचे तुम्ही ॲड करा आणि तसं कोमट पाण्यात ते घेऊन प्या. याने तुमच्या शरीरावरती खूप चांगले परिणाम तर होतीलच, शिवाय तुमच्या केसांसाठी, नखांसाठी, स्किनसाठी, सगळ्यासाठी हे उपयुक्त ठरणारे ड्रिंक्स आहेत. हे इन शॉर्ट काय करतं तर आपल्या बॉडीला व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतं आणि डिटॉक्ससुद्धा करतं. आणि एव्हरीडे बेसिसवरती जर हे होत असेल तर तुमचा चेहरा हा अधिक जास्त खुलून बाहेर येऊ शकतोय. म्हणजेच काय तर तुमची स्किन ही ब्रीथ पण करू शकते आणि तुम्ही खूप जास्त फ्रेशही दिसू शकताय. तिसरं खूप महत्त्वाचं, चेहऱ्यावर सतत हात फिरवू नका. आता काही जणांची ना सवय असते बसल्या बसल्या असं करायचं, असं करायचं, असं करायचं, अजिबात काही गरज नाहीये. तुम्ही तुमचा हात फोनवरती यूज करत असता, कधी कधी लॅपटॉपवरती यूज करता, घरातल्या इतर कामांवरती, सोफ्यावरती, टीव्हीवरती, रिमोटवरती, कुठे ना कुठेतरी हात तुमचा टच करत राहता आणि मग तसाच हात घेऊन तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती यूज करता. यामुळे काय होतं तर हाताला लागलेले जे जर्म्स आहेत ते इझिली तुमच्या चेहऱ्याच्या संपर्कात येतात. आणि ऑफकोर्स आता तुम्ही इतके आमचे व्हिडिओ पाहता, यामध्ये तुमच्या एक गोष्ट तर लक्षात आलीच असेल की आपली स्किन जी चेहऱ्याची त्वचा असते ती स्किन आणि आपल्या बॉडीवरची जी त्वचा असते म्हणजे हातावरची किंवा पायावरची, ह्या वेगवेगळ्या टाईप्समध्ये असते. म्हणजेच काय तर ही जास्त तुमची चेहऱ्याची त्वचा ही जास्त सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे इझिली कोणताही परिणाम तुमच्या चेहऱ्यावर लगेच होऊ शकतो. डाग, पिंपल्स, धूळ, माती, प्रदूषण ह्याचा इम्पॅक्ट तुमच्या चेहऱ्यावर लगेच दिसू शकतो. त्यामुळे सतत चेहऱ्यावरती हात लावणं टाळा. फक्त जेव्हा चेहरा वॉश करायचा आहे तेव्हाच फक्त काय तेवढं तुम्ही यूज करा तुमच्या चेहऱ्यावरती हात, आणि मग नंतर मेकअप अप्लाय केल्यानंतर कधीच चेहऱ्याला टच करू नका.
घरात सुद्धा असाल तरी सतत चेहऱ्यावरती हात लावायची सवय असेल तर ती आत्ताच बंद करा. चौथं आणि हेही खूप महत्त्वाचं आहे, रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून झोपणं. आता काही जणांना सवय असते नाईट क्रीम वापरायची, काही जणांना सवय असते night skin care routine follow करायची. जर त्यांना ती स्किन केअर रुटीन फॉलो केल्यानंतर सुद्धा स्किन चांगली राहतीये तर मग त्यांनी ते कंटिन्यू करावं. पण जर तुम्ही कितीही प्रयत्न केले आणि कितीही प्रॉडक्ट्स अप्लाय केले तरी तुमचा चेहरा जर ग्लोईंग दिसत नसेल तर मग ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. एव्हरी डे रात्री झोपताना चेहरा थंड पाण्याने वॉश करा आणि मग चेहऱ्यावरती काहीही अप्लाय करू नका. तुमचा चेहरा हा तसाच निदान सहा ते सात तास तसाच राहू द्या, म्हणजेच त्या चेहऱ्यावरती तुम्ही काहीही अप्लाय करायचं नाही. Not even night cream, not even any of the moisturiser किंवा काहीही. तुम्ही तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित ब्रीद करण्यासाठी स्पेस द्या आणि मग बघा दुसऱ्या दिवशी तुमचा चेहरा हा किती फ्रेश दिसू शकतोय. पाचवं आणि खूप महत्त्वाचं, आणि मला पर्सनली जर कोणी विचारलं की माझ्या ब्युटी रुटीनमध्ये काय महत्त्वाचा पार्ट आहे तर गुलाब पाणी. गुलाब पाणी एव्हरी डे सकाळी चेहरा वॉश केल्यानंतर फक्त गुलाब पाणी चेहऱ्यावरती लावा आणि then तुम्ही तुमच्या बाकीच्या गोष्टी करू शकता. रात्री झोपताना जेव्हा तुम्ही चेहरा वॉश करायला जाताय तेव्हा चेहरा आधी क्लीन करून घ्या, मग ते व्यवस्थित वॉश करा आणि मग गुलाब पाणी लावा आणि मग परत जाऊन एकदा चेहऱ्यावरनं थंड पाण्याचा हात एकदा फिरवा. असं केल्याने तुम्हाला जाणवेल की तुमच्या चेहऱ्यामध्ये किती चांगला बदल होतोय. आता गुलाब पाणी घरीही बनवू शकता किंवा मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे तेही वापरू शकता. आता हे झाले खूप महत्त्वाचे पाच tips. ह्या व्यतिरिक्त जर तुम्हाला स्किन रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम्स होत असतील तर डॉक्टरांचा आणि तज्ज्ञांचा मात्र वेळेवरती सल्ला घेणंही तितकंच गरजेचं ठरू शकतंय. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.